हाय, हॅलो, नमस्कार. भवानी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत. आज बनवणार आहे मी नारळाच्या वड्या. म्हणजे तुम्ही बघितलं असेल माझ्या चॅनलवर जाऊन, हल्लीच माझ्या मुलाचं लग्न झालं. त्या लग्नाचे काही हळदीचे व्हिडिओ मी टाकले होते माझ्या चॅनलला. किती जणांनी पाहिले माहिती नाही. ज्यांनी पाहिले नसतील त्यांनी आवर्जून भवानी व्लॉगमध्ये जाऊन बघा. तर त्या लग्नातले उरलेले काही नारळ, त्याचा विचार केला की आज काय करावं. तर हे बघा, मी काही नारळ फोडून त्याचा हा किस बनवलेला आहे आणि हे आता ह्याचा अजून बनवणार आणि हे दोन्ही एकत्र करून ह्याच्या आता वड्या बनवायचा विचार आहे. बघूया कशा होतात त्या, तुम्हीही बघा. हा बघा, हा 6 नारळांचा किस आहे. म्हणजे आपल्या स्टीलच्या पेल्याने मोजला तर तो 5 कप झाला आहे. आणि त्याच्याच याला साखर, म्हणजे त्या किसला ही 3.5 कप साखर त्याच कपाने मी मोजून घेतलेली आहे प्रमाणामध्ये. आता हे आहे, ही मी आपली ह्याची वेलची पावडर करून घेतलेली आहे. आणि हे आहे आता तूप. तर ह्या तुपामध्ये हे चांगलं आता भाजण करणार वड्या पाडण्यासाठी. तर चला चालू करूया. आता मी हे कढई ठेवलेली आहे गॅसवर, गॅस चालू केला आहे. हे बघा, हे जवळपास 2 ते 3 चमचे मी हे तूप टाकलेलं आहे. आता आपण ह्याच्यात टाकणार आहोत नारळाचा किस. हे बघा, आता हे मी तूप टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये हा किस टाकला आहे. आता हे स्लो गॅसवर चांगलं परतवून खमंग भाजून घेणार आहे. हे बघा, हा बऱ्यापैकी आता भाजून घेतलेला आहे. खोबऱ्याचा चव छानसा झालेला आहे भाजून. हे बघा कसा दिसतोय, चांगल्यापैकी भाजून झालेला आहे हा. तर ह्याच्यामध्ये ही मापाने घेतलेली ही जी साखर आहे ही मी टाकणार आहे. आता छान अशी एकजीव करून घेणार ही साखर, चव आणि खोबऱ्याच्या किसामध्ये आणि साखर टाकून. हे बघा, छान असा खोबऱ्याचा किस आणि साखर चांगले मिक्स करून घेते.
हे बघा, हे आता साखर आणि खोबऱ्याचा सर बऱ्यापैकी भाजून घेतला आहे. आता ह्याच्यात हा वेलचीचा कूट टाकून आपल्याला अजून 10 मिनटं चांगल्यापैकी फिरवून म्हणजे ते चांगलं भाजून घ्यायचं आहे. खरपूस भाजून चांगलं घ्यायचं आहे, जेणेकरून ते वेलची पावडरसुद्धा त्याच्यामध्ये एकजीव होईल. आता बघा, आपण साखर टाकून झाली, वेलचीचा कूट टाकून झाला. आता हे अर्धा कप दूध आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. 10 मिनटं चांगलं हलवून.
असं हलवायचं त्याला, एकजीव करायचं बोल.
असं छानपैकी हलवून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. सगळे आपण जे आता आतमध्ये इन्ग्रेडियंट टाकले ते सगळे एकजीव करून घ्यायचे आहे. साखर, नारळाचा किस.
ओलं झालं.
हे बघा, आता दूध टाकल्यामुळे हे आता ओलं झालं आहे. ह्याला आता थोडं पाणी सुटेल आतमध्ये साखर असल्यामुळे. तर आपण ह्याला असं अजून 10 मिनटं व्यवस्थित फिरवून आणि परतवून चांगलं घ्यायचं आहे स्लो गॅसवर. हे छानपैकी आपण जवळपास मी 15 ते 20 मिनटं हे फिरवलेलं आहे. चांगलं त्याला एकसंध केलेलं आहे. आपले सगळे आतमध्ये टाकलेले जे पदार्थ आहेत ते छानपैकी एकजीव झालेले आहेत. आता आपण हे बघा, हे मंद आचेवर हे केलेलं आहे. आता हे छान झालं आहे. ह्याच्यातलं पाणी वगैरे जे काय होतं ते आता सगळं सुकून गेलेलं आहे आणि ह्या बऱ्यापैकी आता ह्याचा गोळा झालेला आहे. बघा, गोळा व्हायला लागलेला आहे. आता हे आपण एका ताटामध्ये खाली तूप लावून त्याच्यावर हे थापून घेणार आहोत आणि त्याच्या छानपैकी वड्या करणार आहोत. हे बघा, आता ह्या ताटाला मी चांगल्यापैकी तूप लावून घेते. आपल्याला ह्याच्यावर वड्या थापायच्या आहेत. हे बघा, हे आता छानपैकी लावून घेणार. जेणेकरून आपल्या वड्या खाली चिटकू नये.
बाजूला पण.
हे बघा, इथे छानपैकी असं लावून हे बघा. आता हे जे आपण मिक्सअप केलेलं आहे
तयार केलेलं आहे.
हे बघा.
हे असं ताटामध्ये व्यवस्थित लावून घ्यायचं. हे बघा, एक समान झालं पाहिजे ते. हे बघा, असं छानपैकी लावून घेतले. हे बघा, हे छान असं ताटामध्ये लावून झालं वड्यांचं आपलं हे सारण सगळं. आता ह्याच्यावर हे थोडे ड्रायफ्रूट टाकणार. हे सगळे ड्रायफ्रूट झाले आपले टाकून. आता हे आता थंड व्हायला आपण ठेवणार, कारण काही आत्ता कापायला गेलो तर ह्याच्या वड्या येणार नाहीत बरोबर, सगळ्या तुटणार. त्यासाठी आता हे थंड होणं गरजेचं आहे. तर आपण ह्याला 1 तास आता थंड व्हायला ठेवणार आहोत.
हे बघा, आता हे थंड झालेलं आहे. आता आपण ह्याला साईड साईडने कापून घेऊया, थोडं लूज करून, म्हणजे ते व्यवस्थित आपल्याला वड्या पाडता येतील. आता ह्याला आपण साईडने लूज करून घेतलं की कटरने त्याच्या वड्या करणार आहोत कापून. हे बघा, असे हे थोडं कापायला हार्ड जातं, मेहनत आहे, पण होणार त्याच्या व्यवस्थित. बघा आता कटिंग करून झाल्यानंतर. वड्या पाडण्यासाठी आता हे कटरने कापत आहे, पण ते थोडं हार्ड आहे. हे बघा, हे अशा प्रकारे आपल्या या वड्या पाडून झालेल्या आहेत चौकोनी आणि खाण्यासाठी सुद्धा रेडी झालेले आहेत. तुम्ही करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की.